आता कसं?
आता कसं म्हणजे जसं विकास होईल तसं.
चालते नाही दोघं सगळ्याला येड बनवतात हो.
आले ते एकत्र. येडं बनवतेत पण विकास तर महत्वाचा आहे ना.
वेड बनवितात पण विकास करतात. आता हे
द्यायचंच नाही कुणाला ह्यावेळेस मतदान.
सगळ्याला जिंकवायचं,
सगळ्यांना जिंकवायचं, राईट.
अंबाजोगाईचा विकास झाला नाही म्हणून तर आम्ही तयारी केली.
इथं जरा
विकास होय, विकास झालेला नाही.
काय तयारी काय केली?
काय विकास, आजच निवडून आलेलो आहे.
काय म्हणता?
हो.
कुठल्या पक्षात याला म्हणायची निवडणूक?
सगळ्याला कामं दिलेले, हे केलेले आहेत.
सांगा असं.
काकाचे दोघांचे फाईट आहे ना.
कुठं आमच्या गल्लीत बघा ना जाऊन, तिथे कचरा आहे निसता.
कुणाला द्यायचं मत मग?
कुणालाच द्यायचं नाही.
हा, जमलं पट्ट्या. कुणाची फाईट आहे ती तर सांगा कसं.
आता कसं म्हणजे जसं विकास होईल तसं.
आंबेजोगाईमध्ये मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या निवडणुकीचा रणधुमाळी, आता काय वातावरण आहे चला जाणून घेऊया या माझ्यासोबत. काय सध्या निवडणुकीचं वातावरण?
निवडणुकीचं वातावरण खूप गरम झालेलं आहे.
हा.
सध्या दोन्ही पक्षाचे आज चिन्ह वाटप झालेले आहेत.
हा.
एका पक्षाला छत्री आणि एका पक्षाला कब्बशी.
या- एवढ्या चार दिवसात चिन्ह कसं पो- पोहोचवायचं मग?
आता पोहोचतील कसं पोहोचवायचं ते?
काय विकासाचे मुद्दे काय आहेत? विकासाचा आंबेजोगाई झाला का विकास?
अरे आमदार नमिता मुंदडांनी केलाय ना विकास. हा, मुंदडाताईंनी विकास केलाय, त्यांचे सासरे उभा टाकलेत आणि ते बी विकासच करणार आहेत. विकासा
एकाच घरात किती पद द्यायचे?
कुठलं पद आहे त्यांच्या घरामध्ये?
आता.
नाही नाही, त्यांच्या घरात कुठलं पद आहे?
आहे, आता आमदारच आहे म्हणा.
अहो, आमदार सुनबाई झाल्या काय सासऱ्यांना तर आंबेजोगाई.
त्याला काही नकाच का?
नाही नाही, बाकीच्यांना काय, बाकीच्यांना दिलं, बाकीच्यांना पंधरा वर्ष दिलं ना.
इकडे, इकडे, या, जरा मागं या हो तुम्ही. हा, या. काय काय कुठले उमेदवार आहे? कुठल्या पक्ष? या इथं जरा. काय झालं उमेदवार असला म्हणजे कुठल्या पक्षाचे उमेदवार आहोत?
आई उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडी गॅस सिलेंडरचं.
हे काय म्हणायचे एकाच पक्षात कसं?
त्यांचं म्हणणं बरोबर आहे. त्यांना काय म्हणायचं आहे की काही झालं तरी आमच्याच घरात आला पाहिजे. उद्या नगरसेवक, नगर अध्यक्ष, ग्रामपंचायत अं, चे काही
आपण जाऊ द्या, विकास झाला का सांगा आता.
विकास होय, विकास झालेला नाही.
हा.
जर विकास योग्य जर झालेला असता तर जनतेनं खरंच तुम्हाला अ, पाठिंबा दिला असता किंवा तुमच्या पाठीमागं उभारले असते.
उभारेल का यांच्या मागे नाही जनता? सांगा बरं जरा.
जनता आता तिरंगी लढतीमध्ये आहे आणि तिरंगी लढतीमध्ये सगळ्यासोबत समान उभारणार आहे.
हा. विचारू काय सध्या आंबेजोगाईचं वातावरण?
अंबाजोगाईचं वातावरण रा राजकीय वातावरण गरम आहे. निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे चालू आहे.
हा.
स सर्वांना आपापली उमेदवारी, चिन्ह आणि प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याची.
हा. कुठल्या मुद्द्यावर कुठल्या मुद्द्यावर अ, निवडणूक होईल?
जो कोणी म्हणत आहे की मी विकास केला, त्यांना माझा एक प्रश्न आहे.
हा. हा.
निवडणूक लागली की पुण्याहून, मुंबईहून, औरंगाबाद, नांदेड चांगल्या चांगल्या औद्योगिक जिथं डेव्हलपमेंट आहे तिथं तिथून तुम्हाला मतदार वापस का आणावे लागतात?
काय म्हणता हो? हा. आ, हे विचारू आपण, आणखीन काही लोक आहेत. हा, विचारू विचारू लोक आहेत. काय झालाय का आंबेजोगाईचा विकास? अ आंबेजोगाईचा विकास झालाय का?
अंबाजोगाईचा विकास झाला नाही म्हणून तर आम्ही तयारी केली सध्या.
काय तयारी काय केली?
काय विकास कुणी केला?
बरं, मग तयारी काय केली?
म्हणून तर आता आम्ही सभागृहात चाललो होता विकास करण्यासाठी.
तुम्ही उमेदवार आहो काय?
हो.
वा, कसं आहे वातावरण मग?
वातावरण आपलं फुल आहे, आपण आजच निवडून आलेलो आहे.
काय म्हणता हो?
हो, अपक्ष आहे आपण.
कुठल्या पक्षाकडून उभारला? अपक्ष आहेत का? बर, काय सध्या आंबेजोगाईचं वातावरण? निवडणुका सुरू आहेत की?
इकडे बोला, इकडे बोला.
हे येतंय का? बोला, बोलावं लागतंय सगळे.
नाही ना हो, बोला.
मत देताव का नाही?
मत द्या ना सगळ्यांना, सगळ्यांनाच.
मग कुणाला द्यायचं मग? सगळ्याला द्यायचं का?
हा, सगळ्यांना सगळ्यांना शिकवायचं, राईट.
सगळ्याला जिंकवायचं का? वर पट्ट्या याला म्हणायची निवडणूक. काय सध्या निवडणुकीचं वातावरण आंबेजोगाईचं? मतदान करताव का ती तरी सांगा.
मतदान करतोत ना.
मग मतदानाचा उपयोग झालाय का आंबेजोगाईचा आतापर्यंत?
होईल ना, होईल ना.
होईल म्हणजे झालाय का विचारलं.
होईल होईल होईल.
बरं, कुणाला मत केलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय जरा सांगा सगळ्याला.
आ
कुणाला मत केलं पाहिजे?
विकासाला म्हणा अगर कशाला आ.
हा, कशाला म्हणायले तर आता काय सध्या आंबेजोगाईचं वातावरण, मूड काय निवडणुकीचा?
चांगलं आहे ना.
मोबाईल मध्ये त्या काहींच्या निशाणी आहे, उमेदवार दिसायलेत काही काही.
छत्री छत्री.
कुठल्या पक्षाचे आहो?
आम्ही काकाजीच्या पक्षाचे आहेत. छत्री.
काय सध्या काकाजीने छत्री घेतली यावेळी?
छत्री छत्री.
पक्षाचं कमळ नाही का भेटलं मग?
नाही नाही, कमळ नाही भेटले.
आघाडी कुणा कुणाची आघाडी झाली?
पक्ष एकट्याचीच आहे.
हा?
एकट्या काकाजी.
आघाडीत एकटेच आहेत का काकाजी?
काकाजी ओनली वन, सगळ्याला पुरणारे काकाजीच आहेत.
काय म्हणता?
हा.
बरं, इथं पस्तीस वर्षात लय विकास केला म्हणतात Modi, काय झालाय का?
नाही, मोदीचा संबंध आहे, आपल्या नगरपालिकेचा संबंध आहे, तुम्ही आपल्या गावाचा संबंध बघा, इकडं आज गावाच्या सडका बघा, ही बघा, हर वस्तीमध्ये आज समाज मंदिर दिलेलं आहे, ही दिलेलं आहे, स्मशान भूमीमध्ये तुम्हाला सगळ्याला कामं दिलेले, हे केलेले आहेत.
ते नरेंद्र मोदीचं नाही वर इथं बी Modi. हा,
बाकीचं अजून काय?
अहो, इथं इथं कुणाची कुणाची फाईट आहे ती तर सांगा आता, कार्यकर्ते हाव म्हणा की
हो ना, मग मोदीची आणि ते
सांगा असं फाईट आहे, फाईट आहे.
काकाजीची दोघांची फाईट आहे ना.
बघू आणखीन काही लोक आहेत त्यांच्याकडून जाणून घ्या. आता आंबेजोगाईचा मूड काय? या इकडे हॉटेलमध्ये, हॉटेलमध्ये काय मूड आहे? इकडे बी कार्यकर्तेच आहेत काही सगळे? नाही ना? सामान्य नागरिक आहेत का? काय सध्या आंबेजोगाईचं वातावरण?
काय माहित नाही अजून.
मत देता हो का? मतदान करता हो का नाही?
नाहीत करीत.
का बरं करायचं नाही मतदान?
कुठे आमच्या गल्लीत बघा ना जाऊन, तिथे कचरा आहे निसता संकट.
मग मत तर त्याला द्यावं लागतंय, निवडून द्यावं लागतंय लोकाला, नीट करा म्हणून.
कुणाला
हा,
द्यायचंच नाही कुणाला ह्यावेळेस मतदान.
मतच द्यायचं नाही का? आणि कुणाला द्यायचं मत मग?
कुणालाच द्यायचं नाही.
हा, जमलं पट्ट्या. काय सध्या निवडणुकीचं वातावरण तुम्ही सांगा की.
मी दुसऱ्या गावाचा आहे.
असं आंबेजोगाईचं हो का? हा, हे या इकडे जरा. आंबेजोगाईचं काय वातावरण आहे मित्रा?
काय छत्रीच आहे, परिवर्तन चिन्ह.
हो का?
हो,
का बर परिवर्तन करायचंय?
कारण विकास व्हायला ना, एवढा वर्ष झाला नाही, पंचवीस वर्ष सत्तेमध्ये असून देखील झाला नाही विकास.
हा, पंचवीस वर्ष झालं. हा, आणि मोदीचे तर लय बॅनर बिनर लागायले की लय विकास झाला म्हणायले.
हो, लागायला लागले, लागायले ना, विकास व्हायच लागला ना.
बरं, कसा सामना असणार आहे इथं?
सामना आता ती अं, जसा विधानसभेचा झाला तसाच राहील.
कसा? आता विधानसभेला तर एकत्र आले ते नाही दोघं, आज सगळ्याला येड बनवितात हो.
आले ते एकत्र. येडं बनवतेत, पण विकास तर महत्वाचा आहे ना.
वेड बनवितात पण विकास करतात. आता हे एकत्र येऊन निवडणूक लढले होते की, मग आता कसं
हो, लढले होते ना. आता कसं म्हणजे जसं विकास होईल तसं
येड बनवितात पण
बनवू दे आता.
कार्यकर्ते आहो का तुम्ही?
हो, आहे कार्य.